ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भाजपचे नेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले. जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला एक लाख रुपयांचे माझ्याकडनं बक्षीस दिलं जाईल, अशी थेट घोषणा बच्चूभाऊ कडू यांनी केली होती. या घोषणेवरती मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय की बच्चूभाऊ माझे जुने मित्र आहेत. पाच वर्ष मी त्यांच्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, त्यामुळे त्यांचा स्वभाव मला माहिती आहे आणि माझा स्वभाव त्यांना माहिती आहे. आमचं मैत्रीचं नातं, ती मैत्री अजूनही दृढ करू. त्यांचा गैरसमज दूर करण्यात मला यश मिळेल याची मला खात्री आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जे तुम्ही एक विधान केलं होतं कर्जमाफीवर, त्या संदर्भात बच्चू कडू यांनी अं, एक जे विखे साहेबांची गाडी फोडल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. काय सांगणार या संदर्भात?
ते खरं काय, बच्चू भाई माझे मित्र आहे, त्यांनी सगळं जर माझ्याशी बोलले असते, चर्चा केली असती की एकदम मी काय म्हटलं, मी त्याचा मी ते नंतर सगळ्या माध्यमांसमोर बोलताना ते खुलाशावर बोललो मी. मात्र बच्चूभाई तो खुलासा ऐकला पाहिजे. ते त्या त्यांचा अजूनही काही गैरसमज असेल त्यांच्याशी बोलेल. बच्चूभाई जुने मित्र आहे, मी त्यांच्या जिल्ह्याचा पाच वर्ष पालकमंत्री होतो अमरावतीला. त्या बच्चूभाईंना अं, त्यामुळे माझा स्वभाव माहिती आहे, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे. त्यामुळे मला वाटतं हे म- मैत्रीचं नातं आमचं आहे, ते आम्ही मैत्री अधिक दृढ करू. आम्ही या, या बच्चूभाई व्यक्तीवर मला मी अजिबात व्यथित नाहीये, पण त्यांचा गैरसमज निश्चितपणे दूर करण्यामध्ये मला यश मिळेल याची मला खात्री आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.